शरद पवार यांनी लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांची भेट घेतली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी यांना पंढरपूरच्या वारीला येण्याचे निमंत्रण देण्यात आले. शरद पवार यांनीही राहुल गांधींना वारीचे महत्त्व देखील सांगितले. पंढरपूरच्या वारीत विरोधी पक्षनेत्यांनी सहभागी व्हावे असे आवाहन त्यांनी केले. राहुल गांधी यांची भेट घेतल्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मंगळवारी लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांची भेट घेतली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी यांना पंढरपूरच्या वारीला येण्याचे निमंत्रण दिले. शरद पवार यांनीही राहुल गांधींना वारीचे महत्त्व सांगितले. पंढरपूरच्या वारीत विरोधी पक्षनेत्यांनी सहभागी व्हावे असे आवाहन केले. राहुल गांधी वारीमध्ये कधी सामील होणार याची माहिती देण्यात आली नाही. त्याचे नियोजन करून शरद पवार कळवणार असल्याचे राहुल म्हणाले. राहुल गांधी पंढरपूरच्या वारीला उपस्थित राहण्यासाठी महाराष्ट्रात आले तर कुठे मुक्काम करतील याची माहिती नाही. ते वारीच्या कोणत्या भागात सामील होतात यावरही अवलंबून असेल. राहुल गांधी वारीला हजर राहिल्यास त्यांचा मार्ग शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ठरवला जाईल, असेही मोहिते पाटील म्हणाले. शरद पवार यांनी काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्यासोबत इंडिया युती मजबूत करण्याच्या मार्गावर चर्चा केली. सूत्रांनी सांगितले की महाराष्ट्रातील महाविकास आघाडी युती मजबूत करण्याच्या मार्गावर आणि राज्यातील राजकीय परिस्थितीवरही चर्चा झाली. या वर्षाअखेरीस महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक होणार आहे.